जय गजानन, नमस्कार. श्री संत गजानन महाराज यांच्या प्रकट दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. विदर्भाची पंढरी अर्थात shegaon येथे श्री संत गजानन महाराज यांचा प्रकट दिन उत्सव अगदी उत्साहात साजरा केला जातो. तर आज आपण हा प्रकट दिन उत्सव पाहूया, दर्शन घेऊयात आणि शेगावमध्ये हा कशा प्रकारे साजरा केला जातो हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजची जर्नी सुरू करूया. जय गजानन. श्री संत गजानन महाराज यांच्या प्रकट दिनाचे औचित्य साधून मी आता शेगावमध्ये पोहोचलो आहे. खामगाव बसने मी शेगावला पोहोचलो, खामगाव ते shegaon. आता इथनं आपण मंदिराकडे जाऊया. हे आहे shegaon बस स्थानक. इथनं मंदिराकडे आपण पायीच जाणार आहोत खरं तर. आज पल्स पोलिओ सुद्धा आहे लहान मुलांसाठी. आज तीन मार्च आहे, त्यामुळे इकडे पल्स पोलिओ सुद्धा डॉक्टर सुद्धा आले आहेत. तर बस स्टँडकडनं ना एक रस्ता कृषी उत्पन्न बाजार समितीकडनं ही तुम्हाला इकडे मंदिराकडे येता येतं. हा तो रस्ता आहे इकडचा. आणि इथे आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक. त्यांची अगदी सुंदर अश्वारूढ प्रतिमा इकडे आहे. हा खरं मुख्य चौक आहे इकडे संग्रामपूर आणि जळगाव जामोदला जाण्यासाठी चा रोड आहे. उड्डाणपूल आहे तिकडे. इकडे महाराज आहेत, त्यांना इथनं प्रणाम करा. बघा इकडे बरेच लोक तुम्हाला दिसतील. So most of the times मी पायीच जातो बस स्थानकापासून, फार लांब नाही आहे. ह्याच रस्त्याने सरळ सरळ आपल्याला समोर जायचं आहे आणि आपण मुख्य मंदिराकडे पोहोचतो. तर प्रकट दिनानिमित्त बरेच भाविक इकडे येतात, म्हणजे तसंही भाविकांची वर्दळ शेगावमध्ये नेहमीच असते, पण आजच्या दिवशी जास्त असते. मुख्य रस्त्यावर बरेच भाविक तुम्हाला दिसेल दिसणार.
पण आता मी आता सध्या नऊ वाजता वाजले असतील. हे बघा, श्री गजानन महाराज संस्थान shegaon यांची गाडी. ही बस तुम्हाला रेल्वे स्टेशन ते मंदिर असं सोडतोय. तर मी बस स्थानकाकडून आलो खरं तर. हा आहे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक चौक. अनेक ठिकाणी पोलीस यंत्रणा सुद्धा तुम्हाला दिसेल. अनेक मुख्य चौकांमध्ये ते थांबलेले आहेत. आज प्रकट दिन आहे शेगावमध्ये संत गजानन महाराजांचा आणि त्यानिमित्त अनेक भाविक आजच्या दिवशी शेगावमध्ये दाखल होतात. इथे जी लाईन लागली आहे ती अल्पोपहाराची लाईन आहे. प्रसाद वाटप येतोय, प्रसाद वाटप केला जातोय तिकडे, जो अनेक ठिकाणी केला जातो. पाणी ठेवलेलं असतं अनेक ठिकाणी, प्याऊ केलेले असतात. अनेक ठिकाणी पिण्याच्या पाण्याचे प्याऊ केले आहेत, तिकडे तुम्ही पाणी पिऊ शकतात. आता ना इकडे ऊन वाढायला सुरुवात झाली आहे शेगावमध्ये, म्हणजे विदर्भातच खरं म्हटलं तर चालेल. हळूहळू आपणही पोहोचूयात. चालतं चालतं बघा एक दुकान लागलं लाकडी खेळण्याचं, हे स्वतः बनवतही आहेत. आता इथनं संस्थानातर्फे जी पार्किंग आहे, म्हणजे टू व्हीलर किंवा फोर व्हीलरचे जे पार्किंग आहे ते वाहनतळ इथेच आहे. तिथपर्यंत पोहोचलो आपण. आणि हे हे फ्री आहे, त्याचे पैसे तुम्हाला द्यावे लागत नाही. हे बघा, तिथे अवेलेबिलिटी पण लिहिलेली असते की बाईक किती, कार किती, बस किती, यांच्या सगळ्यांचे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, इथनं थोडं आत गेलात की आता मंदिरच आहे. चला इथनंही जाऊया. इकडे भक्तनिवास सुद्धा आहेत. आता इथनं संस्थान अगदी जवळ आहे, तर अनेक दुकानं आता इथनं तुम्हाला दिसतील. हे बघा महाराजांचा फोटो, नमस्कार करा. खाण्यापिण्याचेही इथेच स्टॉल्स लागतात. इथेही खूप सुंदर फोटो आहेत बघा.
सॉरी, भारतभरातून अनेक भाविक इकडे प्रकट दिनाच्या दिवशी आणि नेहमीच खरं ते येत असतात. आता इथनं मुख्य मंदिर जवळ आहे, थोड्या वेळातच आपण पोहोचू तिथे. बरेच छोटे छोटे दुकानं लागतात आणि रोडवरच लागतात. इथे एक लक्षात घ्या, कचरा होणार नाही याची काळजी घ्या. आता इथनं मंदिर अगदी जवळ आहे. हे आहे आद्य गुरु लहुजी वस्ताद साळवे चौक आणि इथनं अगदी मंदिर आता फार जवळ आहे. हे आहे संत श्री गजानन महाराजांच्या मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आणि इथनं आहे प्रवेश. ह्याच रोडने समोर गेलात की तुम्ही नागझरीलाही जाऊ शकता. आपण आता मुख्य मंदिरात जाऊयात. हे बघा, इथनं जायचंय आत. श्रींच्या मंदिरात जाण्याचा मार्ग. तर मुख्य प्रवेशद्वारातून तुम्ही आत येता आणि इथे थोडी चेकिंग सुद्धा होते. आज पल्स पोलिओ आहे त्यामुळे इथे डॉक्टर सुद्धा आहेत. तीन मार्च आणि मग इथनं आपण निघूया. आपण आता सध्या मुख्य मंदिरामध्येच आहोत. हा रस्ता आहे. आता आपण ना चपला काढूया. इकडे चपलांचं स्टँड आहे. ही जी लाईन आहे ही मुखदर्शनासाठीची लाईन आहे. इथनं वरनं जाता येतं किंवा तुम्ही प्रॉपर दर्शनही घेऊ शकता. इथनं श्रींच्या मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार दिसेल. हे बघा, समाधी मंदिराकडे जाण्यासाठी, समाधी दर्शनासाठी या भागातनं जावं लागतं आणि या भागात नाही एक लाईन आहे, पण मला वाटतं ते मुखदर्शनाचीच आहे. इथनं मुख्य प्रवेशद्वार जे आज खूप सुंदर सजवलं आहे. श्रींचा प्रकट दिन उत्सव. आज बरेच भाविक आहेत. चला आपण ना चपला काढूयात. तर इकडे आपण आपल्या चपला काढूयात. हे त्याचं स्टँड आहे.
पण पायात थोडं घेऊया आणि देऊया. त्यांच्यासाठी ना एक कुपन पण मिळतं, ज्यावर तुमच्या चपलांचा नंबर सुद्धा असतो. हे बघा, इथे इथे देऊया आता आपण. तर आज एवढी गर्दी आहे की चपलांच्या स्टँडमध्ये जागाच नव्हती, तर हे इकडे एक्स्ट्राचे जे स्टँड आहे ते बनवले आहे. सुंदर असे नामदेव महाराजांची प्रतिमा आहे. श्री संत नामदेव महाराजांना प्रणाम करून आपण निघूयात श्रींच्या दर्शनासाठी. श्री संत गजानन महाराज मंदिराचं हे मुख्य प्रवेशद्वार आहे आणि हे आज अगदी सुंदर असं सजवलं आहे. आधी आपण श्री संत गजानन महाराजांचं दर्शन घेऊया. चला, या भागातनं आपल्याला जायचं आहे समाधी मंदिराच्या दर्शनासाठी. श्रींचे समाधी दर्शनाकडे जाण्याची या या भागातनं जावं लागतं. तर आज बघा, आज श्रींचा प्रकट दिन उत्सव आहे, त्यामुळे बरेच भाविक तुम्हाला दिसणार. आणि खाली लिहिलं होतं की चार तासांचा अवधी लागेल आणि चार तासांनी आपण दर्शन घेऊ शकतो. हे बघा, असे स्क्रीन्स पण लावले आहेत, तिथनंही तुम्ही संत गजानन महाराजांचे दर्शन घेऊ शकता. चला, आपणही लाईनमध्ये लागतो. तर आज प्रकट दिनानिमित्त एवढे भाविक shegaon संस्थानामध्ये आले आहेत की तुम्ही बघू शकता की भक्तांची रीघ आहे आणि खाली तर चार तासांचा टाइम दिला आहे, पण त्याच्यापेक्षाही जास्त टाइम आज लागणार आहे. अगदी लांब रीघ आहे. हे बघा, जय गजानन. तर मी तर मी अजूनही चालतोच आहे. ही जी रीघ आहे भक्तांची, जी दर्शनासाठी लाईनमध्ये लागली आहे, ही ऑलमोस्ट चार साडेचार किलोमीटरची असेल, एवढी गर्दी आहे. पॅसेजवेने आम्ही खरं तर तिकडे आनंद विहार विसावा नावाचं जे गेस्ट हाऊस आहे ना, तिकडून येणारा रस्ता आहे तिथपर्यंत पोहोचलो आणि आत्ता कुठे लाईनमध्ये लागलो आहे. आता इथनं ना ऑलमोस्ट तीन चार तास तरी आम्हाला थांबायचंच आहे. हे बघा, खूप मोठा पॅसेज आहे. बराच वेळ चालून काही ना भक्तांनी कालपासूनच येऊन इकडे थांबले आहेत ते. चला, आपणही दर्शन घेऊया. आता तीन चार तास तर इझिली इथेच जातील, त्यापेक्षाही जास्त वेळ लागू शकतो.
shegaon नगरात पताका हे वारकरी, दिंड्या पताका हे वारकरी, तुमरी पंढरी, वाळवंटी जाऊ मंदिर पाहू, वाळवंटी जाऊ मंदिर पाहू, आनंद सागरात प्रगट दिनाचा सोहळा पाहू shegaon नगरात, प्रगट दिनाचा सोहळा पाहू shegaon नगरात. टाळण विना संताचा मेळा, टाळण विना संताचा मेळा, हरिनामाच्या गजरात प्रगट दिनाचा सोहळा पाहू shegaon नगरात, प्रगट दिनाचा सोहळा पाहू shegaon नगरात. खामगाव पेठ shegaon कुटाणा खामगाव पेठ गणगणात, अहो गणगणात, गजानन बाबाने मंत्र दिला व लहानपणात, गजानन बाबाने मंत्र दिला व लहानपणात, गजानन बाबाने मंत्र दिला व लहानपणात.
खूप सुंदर सुंदर भजनं म्हणत आहेत ते. मी खरं मीच पहिल्यांदा ऐकलं आहे. राज की जय असं भजनं ऐकत ऐकत केव्हा टाइम निघून जाईल आणि आम्ही दर्शन घेऊ करणारही नाही, है ना, बरोबर ना? इथनं संत गजानन महाराजांचं देवालय दिसायला सुरू होतं बघा. आता पावणे तीन झालेत, साडेनऊ वाजतापासून आम्ही चालतच आहोत. आत्ता कुठे दर मंदिर नजरेस पडतं आहे. थोड्या वेळातच आता दर्शन घेऊया. बघा इथनंच आज प्रकट दिनानिमित्त भरपूर गर्दी आहे. तर आता श्री गजानन महाराज समाधी स्थान अगदी जवळ येतं आहे. इथनं पायऱ्यांनी आता खाली जायचं आहे आणि मग आपण त्या मुख्य स्थानाकडे जाऊन पोहोचतो. बघा, चला जाऊया आणि दर्शन घेऊया. श्री संत गजानन महाराजांचे आपले संजीवन समाधी मंदिराचे दर्शन झाले, प्रसाद पण मिळाला. चला तर मी तुम्हाला श्रींचं हे देवालय दाखवतो. बघा, वर लिहिलं सुद्धा आहे श्रींचा प्रकट दिन उत्सव, त्यानिमित्त अगदी सुंदर सजवलं आहे. आज तर बरेच भाविक इकडे येतात. तुम्ही श्रींचं नुसतं मुखदर्शनही घेऊ शकता, त्याचाही एक वेगळा मार्ग आहे, तो लवकर होतो खरं तर. इथनं आपण कळसाचे दर्शन होते का ते पाहूयात. हां, इथनं खरं कळस दिसतो आहे. पण ऊन खूप आहे, भरपूर ऊन आहे आज. हे बघा, सो इथनं कळसाचे दर्शन होते, दर्शन घ्या. जे मंदिरात येऊ शकत नाही ते कळसाचं दर्शन नक्कीच घेऊ शकता. आणि इकडे नक्की या, दर्शन घ्या. आता ना आपण प्रकट इथे महाराज पहिल्यांदा शेगावकरांना दिसले, ते प्रक जिथे प्रकट झाले ते स्थान आपण पाहूयात, त्याचंही दर्शन घेऊया. नमस्कार करा. ध्वजस्तंभ आहे इकडे. आणि बघा, मला खरं साडेपाच तास लागलेत. सकाळी साडेनऊ वाजता मी दर्शनाच्या लाईनमध्ये, दर्शन बारीमध्ये लागलो होतो आणि आत्ता खरं तीन वाजून गेले आहेत. इथे कळस दिसतो आहे बघा सुंदरसा. चला एक प्रदक्षिणा घालूयात. इथनंही तुम्हाला कळसाचं दर्शन होईल. नमस्कार करा. तर हे प्रकट दिनानिमित्तचं दर्शन आहे. चला आता आपण बाहेर जाऊयात. तिथे संत गजानन महाराजांचे इष्टदेव प्रभू श्री राम लक्ष्मण आणि सीता मातेचं हे मंदिर आहे समोरचं. पुन्हा एकदा नमस्कार करा. चल बाहेर जाऊयात आपण. तर इकडे दोन मार्गांनी श्रींच्या समाधीचे दर्शन घेता येते. एक तर हा मार्ग आहे, याला थोडा टाइम लागेल तुम्हाला, जर तुम्ही येत असणार तर सकाळी लवकर या, किंवा मग श्रीमुख दर्शनाकडे जाणारी ही बारी आहे. ही तितकीशी तितका टा वेळ नाही लागणार, इथनं लवकर दर्शन होऊन जाईल. तर हे तिथे टायमिंग्स पण दाखवतात ते किती तास लागतील तुम्हाला. श्रीमुख दर्शनासाठी वीस मिनटं लागतील, तर श्रींच्या समाधी दर्शनाकरता तीन तास तीस मिनटं लागतील, त्याच्यापेक्षा जास्तच टाईम खरं लागतो. संत गजानन महाराजांच्या समाधी स्थानाचं आपण दर्शन घेतलं, समाधी मंदिराचं दर्शन घेतले. इथे ना श्री नागदेवतेचं मंदिर आहे. सो इथे श्री नागदेवता आहे, त्यांना नमस्कार करा. तर या भागात श्री संत गजानन महाराज देवालयाचे महाप्रसादालय आहे, ज्याचा वेळ आहे सकाळी नऊ ते रात्री नऊ. आज प्रकट दिन आहे, त्यानिमित्त आज आपण हे सर्व स्थानं तुम्हाला दाखवतो आहोत. वॉश बेसिन एवढी आहे की आज महाप्रसादालयामध्ये सुद्धा लाईन लावावी लागली आहे.
आणि हा आहे आजचा प्रकट दिनानिमित्त श्री संत गजानन महाराज संस्थान शेगांव येथील महाप्रसाद. चला मी आता ग्रहण करतो आणि तुम्हाला बाहेर भेटतो. जय गजानन. साफसफाई सुरू आहे. सकाळी इकडे चपला ठेवल्या, आता तो चपलाच हरपला, तसंच फिरतो आहे. नाही आहे म्हणाले तिकडे. पूर्वी संत गजानन महाराज मंदिराकडे जाण्यासाठी ह्याच गेटचा वापर केला जायचा, पण आता तो त्या भागात नव्हतो. तर हे ते सुंदरसं प्रवेशद्वार आहे. इकडे श्री बंकट सदन आहे, बंकटलाल अग्रवाल यांचं घर. महाराजांचे निस्सीम भक्त आणि त्यांनाच पहिल्यांदा महाराज दिसले होते. हे त्यांचं घर. श्री बंकटलाल सदनाकडून मी जातो आहे प्रकट स्थानाकडे. आज इकडे भरपूर गर्दी आहे. या भागातनं रस्ता आहे बघा, इथनं आत्ताच पालखी निघली आहे. हे आहे संत गजानन महाराजांचे प्रकट स्थान. इथे पहिल्यांदा महाराज shegaon करांना दिसले होते, अर्थात बंकटलालजी अग्रवाल यांना दिसले होते. इथे त्यांच्या पादुकाही केल्या आहेत, दर्शन घ्या. इथे एक फोटोही आहे श्री gajanan maharaj उष्ट्या पत्रावळीवरील शीते वेचून खाताना तेव्हाचा प्रसंग दाखवला आहे. नमस्कार करा. इथे जे भला मोठं औदुंबर आहे, इथेच महाराज जेव्हा बसले होते तेव्हा अनेकांनी पाहिलं होतं, ते उष्ट्या पत्रावळीवरील शीते खात होते. आज इकडे गर्दी खूप आहे. आपण दर्शन घेतलं आहे. संत गजानन महाराजांचे प्रकट स्थान आहे हे. चला, संत गजानन महाराजांची पालखी येते, आपण पालखीचे दर्शन सुद्धा करूया. पूर्वी ना हत्ती असायचा, घोडा असायचा, आताही घोडे दिसतील तुम्हाला, हत्ती नाही आहे आता. पण खूप सुंदर असा पालखी उत्सव होतो, नगर प्रदक्षिणा होतं. वाद्य वाजवत अगदी सुंदर अशी पालखी निघत आहे.
महाराजांची पालखी जवळ येते आहे बघा. अनेक सेवाधारी तुम्हाला दिसतील भगव्या पताका हातात घेऊन. तुळशी वृंदावन, पाण्याच्या घागरी. आता पालखी अगदी जवळ आली आहे. महाराजांचं दर्शनही होईल तुमचं. अगदी सुंदर अशा भगव्या पताका आहेत, मागे असंख्य जनसमुदाय आहे आणि सगळीकडे सेवाभावी आहेत, शुभ्र वस्त्र परिधान केलेले आणि सुंदर सुंदर भजन ते म्हणत आहेत. हा पालखी सोहळा पाहण्यासाठी अगदी भारतभरातून भाविक इथे shegaon नगरीमध्ये दाखल होतात.
पालखीचे दर्शन घेतात अनेक लोक. तुम्ही इथनंच घ्या कारण गर्दी बरीच आहे. आता पालखी रथ येतो आहे, दर्शन घ्या. महाराजांचं सुंदर मुखवटा आत ठेवला आहे, असंख्य फुलांनी तो सुशोभित आहे. नमस्कार करा. मागे बैलगाडीमध्ये सुद्धा महाराजांचा फोटो आहे, तिथनं दर्शन घ्या. आता हा मुख्य मंदिरात जाईल. प्रकट स्थानाकडून हा रथ निघतो. हे बघा, या रथातही महाराजांचा एक सुंदरसा फोटो आहे. हनुमंतराया आहे वर आणि ही सुंदर अशी दिंडी. हे बघा, सगळ्यांना सरबत सुद्धा वाटलं जात आहे. या पालखी रथाच्या मागे दिंडी सुद्धा आहे मुलांची. अगदी सुंदर. मुख्य पालखी रथाच्या मागे जवाहर नवोदय विद्यालयाची ही दिंडी सुद्धा आहे. आता संत गजानन महाराजांची पालखी हे मुख्य मंदिराकडे निघते आहे. पुन्हा एकदा दर्शन घ्या. तर श्री संत गजानन महाराजांच्या पालखी उत्सवाचे आपण दर्शन घेतले, पण या सगळ्या गडबडीमध्ये माझं दर्शन राहिलं. तर आता आपण अगदी जवळून असं दर्शन घेऊया. दर्शन घ्या. अगदी सुंदर अशी पालखी आणि त्यात महाराजांचं अद्भुत रूप. दर्शन घ्या, नमस्कार करा. जय गजानन. हे संपूर्ण दर्शन तुमच्यासाठी. दर्शन घ्या. तर आपण श्री संत गजानन महाराजांचं प्रकट दिन उत्सव पाहिला, काय काय होतं ते सगळं मी तुम्हाला दाखवलं. आपण दर्शन घेतलं, पालखी उत्सव पाहिला. खूप सुंदर अशी पालखी निघते आणि अनेक भाविक तेव्हाही असतात, पालखीचे दर्शन घेतात आणि खूप सुंदर तो सोहळा होतो. ते सर्व आपण पाहिलं. मला खात्री आहे की शेगावमध्ये तुम्ही पुढच्या प्रकट दिनोत्सवाला नक्की थांबणार आणि नेहमीच तुम्ही शेगावला नक्की जाऊ शकता. हा व्हिडिओ कसा झाला आहे हे मला नक्की सांगा. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपण भेटूया लवकरच. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. जय गजानन.